नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव आणि शून्य दोन तेहतीस तेवीस शून्य छप्पन्न शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
जयश्री वहिनींनी निवडणूक लढवू नये अशी माझी शेवटपर्यंत भूमिका होती. त्यामुळे काँग्रेसचा आणि वहिनींचाही पराभव झाला. यामुळे पृथ्वीराज पाटील नाराज होणार स्वाभाविक आहे, अशी कबुली खासदार विशालदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. खासदार पाटील पुढे म्हणाले की, पुढील काळात सर्व निवडणुका विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली लढवणार असून सर्व मतदारसंघात जाऊन पक्षाची पुन्हा बांधणी करणार आहे. तसेच जयश्री वहिनींनी काँग्रेसचे विचार सोडून कुठेही जाऊ नये, असा सल्लाही त्यांनी दिला आहे.
की जयश्रीताई वहिनींनी ही निवडणूक लढू नये ह्या मताचा मी होतो. ती लढणं फायद्याचं नाही आहे. भाजपला ह्यातनं फायदा होऊ शकेल, पराभव अटळ आहे, लोकांचं मत उभारू नये असं आहे. तुमच्यावर झालेला अन्याय लोकांपर्यंत आपण पोचवण्यात अपयशी ठरलेलो आहे. आपण न लढणं हे फायद्याचं राहील हे शेवटच्या क्षणापर्यंत मी सांगत होतो. माघारीनंतर सुद्धा माझा सातत्यानं आग्रह होता की त्यांनी ही निवडणूक लढू नये, मात्र ते लढल्या आणि ह्या ठिकाणी दुर्दैवानं काँग्रेसही पराभूत झाली, त्याही पराभूत झाल्या आणि भाजप या ठिकाणी निवडून आली. निश्चितच खंत ही मनात आहेच. माझी अडचण असल्यामुळे स्वाभाविक मला वहिनींचा प्रचार करावा लागला आणि हे करावा लागणार आहे ह्याची कल्पना मी काँग्रेस पक्षाच्या सर्व लोकांना आधीपासून दिली होती. त्यानंतर पक्षाने निर्णय घेतला, जो घेतला तो घेतला, मात्र ही कुणाची फसवणूक करायचा हेतू नव्हता. पृथ्वीराज पाटील ह्या ठिकाणी पराभूत झाले, त्यांनीसुद्धा या निवडणुकीत खूप परिश्रम घेतले, कष्ट घेतले. त्यांचा पराभव झाल्यामुळे ते निराश होणं, नाराज होणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे त्यांची भावना मी समजून घेतो. तर ह्या पुढच्या काळात काँग्रेस पक्ष पुन्हा उभं करणं, ताकदीनं पुढे आणणं हे गरजेचं आहे. लोकांनी आपल्याला का स्वीकारलं नाही, का आपल्याला मतदान कमी पडलं, चार महिन्यात एवढा राज्यात बदल कसा झाला, ह्याच्यासाठी आपल्याला जनतेपर्यंत पोहोचावं लागणार. लवकरच सर्व गावचा, शहराचा, लोकांचा दौरा करून.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.